तर साप्ताहिक राशी भविष्य या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. कुंभ राशीला पुढील आठवडा एकोणीस जानेवारी ते पंचवीस जानेवारी हा कसा असेल, आरोग्य, आर्थिक परिस्थिती, शिक्षण, करिअर, कौटुंबिक आणि सामाजिक जीवन कसे असेल ते या भागात आपण बघणार आहोत. साप्ताहिक राशीची भविष्याची गणना मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या सात दिवसात त्यांना काय करायचे आणि काय करायचे नाही. तर हे एक मार्गदर्शन आहे आणि त्या मार्गदर्शनाचा कुंभ राशीच्या लोकांनी अवश्य लाभ घ्यावा. सर्वप्रथम आपण कुंभ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य बघण्याआधी कुंभ राशी नेमकं काय, कुंभ राशीमध्ये नेमके काय गुणधर्म असतात ते आपण बघूया. ही वायू तत्वाची शेवटची रास शनीच्या अंमलाखालील लाभस्थानाची रास आहे. या बौद्धिक राशीला सिद्धीचा वरदहस्त पाहिजे आहे. जे जे अगम्य दुस्साध्य ते ते मिळवण्याची या राशीची इच्छा आहे. बौद्धिक राशीतील शेवटची रास बुद्धीची सर्वात प्रगत अवस्था दाखविणारी आहे. या राशीत कुशाग्र बुद्धिमत्ता असून बुद्धिमत्तेत निरपेक्षता आणि निस्वार्थीपणा, ज्ञानाची परिपक्वता आहे. कुंभरास शुद्ध ज्ञानाने नटलेली मानवता आहे. उत्कृष्ट बौद्धिक पृथक्करण, आकलन शक्ती, चिकाटी, संशोधक वृत्ती असलेली ही रास मानवी जीवनाचा खराखुरा आविष्कार आहे. ही रास बऱ्याच ज्योतिषांच्या मते हर्षलच्या अधिपत्याखाली येते. या राशीतील बौद्धिक बाजू हर्षलला शोभेशीच आहे, पण प्राचीन ज्योतिषाने ही शनीची मूलत्रिकोण रास मानली आहे. शनीचे गुण या राशीत जितके प्रामुख्याने दिसतात तितके हर्षलचे दिसत नाही. वैराग्याचे कारक ग्रह शनी बऱ्याच वेळेला ह्या राशीला अधिक भौतिकदृष्ट्या कुचकामी करतो. कुंभरास दिसण्यात उंच काळसर आहे. या राशीचा अंमल पोटऱ्यांपासून पायापर्यंतच्या भागावर आहे. ही रास वात प्रकृतीची आहे. व्यक्ती स्वभावाने फार नम्र, परिपक्व, सहनशील, बाह्यातकारी, आनंदी वृत्तीच्या परंतु अंतर्याही, सतत चिंतनशील, अव्यवहारी, वाचनात किंवा संशोधनात घडलेल्या कोणताही विषय सहज आत्मसात करणाऱ्या, तल्लख भुक्तीच्या, उत्कृष्ट स्मरणशक्ती असलेल्या, दुसऱ्याला न दुखवता आपले म्हणणे खरे करणाऱ्या, समजूतदारपणा समजूतदार असतात. साधेपणा हा त्यांचा स्थायी भाव असतो. रंगात वस्त्रांपेक्षा रंगहीन मळखव कपडे त्या पसंत करतात. बाह्य साधनाने व्यक्तिमत्व आकर्षक करण्याची त्यांना जरूर वाटत नाही किंवा कोणाची मर्जी संपादन करण्यासाठी त्या स्वतःच्या विचारात बदल करत नाही, कारण त्यांचे विचार फार परिपक्व असतात. अंतःकरणातील परमेश्वराला साक्षी ठेवून त्या प्रथम विचार करतात, मग तसा आचार करतात आचार करतात व नंतरच प्रचार करतात. त्यामुळे वैचारिक तडजोड कुंभ व्यक्ती सहजासहजी करीत नाहीत किंवा विचारात परिवर्तन होणे कठीण असते. त्यामुळे मनस्वीपणा हा कुंभेचा दोष असतो.
चला तर आता आपण साप्ताहिक राशी भविष्य काय दर्शवते ते बघूया. पायदुखी समस्या, मोच, गुडघेदुखीपासून या सप्ताहात तुम्हाला आराम मिळू शकेल. विशेष रूपात हा सप्ताह पन्नास वर्षापेक्षा अधिक आयुच्या जातकांसाठी विशेष उत्तम राहण्याचे योग बनतील. या सप्ताहात तुमच्या चंद्र राशीच्या चौथ्या भावात गुरुदेव विराजमान असतील आणि अशात जर तुम्ही आपल्या आर्थिक स्थितीला मजबूत करून धन प्राप्त करण्याची इच्छा असेल तर तुमच्यासाठी यशाचा मंत्र हा आहे की त्या लोकांच्या सल्ल्यांवरच तुम्हाला आपले पैसे लावले पाहिजे जे मौलिक विचार ठेवतात आणि तुमच्यापेक्षा अधिक अनुभवी ही असेल तेव्हाच आपल्या धनला सुरक्षित करून नफा अर्जित करू शकाल. जर तुम्ही कोणावर खरे प्रेम करतात आणि त्यांच्यासोबत विवाह करण्यासाठी आपल्या प्रेमीला आपल्या घरातील लोकांसोबत भेट करण्याचा विचार करतात तर या सप्ताहात असे करणे तुमच्यासाठी थोडे प्रतिकूल सिद्ध होऊ शकते, कारण असे योग बनत आहे की ते घरातील कुठल्या अन्य गोष्टीचा राग तुमच्या निर्णयावर काढू शकतात आणि तुम्हाला आपले समर्थन देण्यास मनाई करू शकतात. तुमच्या चंद्र राशीच्या पहिल्या भावात शनिदेव उपस्थित असेल आहेत आणि अशात या सप्ताहात तुमच्यात उत्साह कमी दिसेल, त्यामुळे तुम्ही कुठलेही काम उत्साहाने करणार नाही. याचा नकारात्मक प्रभाव तुमच्या सहकर्मींना चिंतित करेल आणि शंका आहे की तुमचा स्वभाव त्यांच्या कार्यक्षमतेच्या गतीला प्रभावित करेल. पूर्वीच्या काळात आपल्याला न मिळालेल्या संधी या आठवड्यात मिळतील. त्यानंतर जर आपणास आपला हरवलेला सन्मान इतरांसमोर आणायचा असेल तर या आठवड्यात आपल्याला सर्वोत्तम प्रयत्न करण्याची आवश्यकता असेल. यासाठी आत्ताच तयारी सुरू करा आणि आवश्यक असल्यास एखाद्या चांगल्या कोचिंग किंवा शिकवणीमध्ये प्रवेश घ्या. आपले ज्ञान वाढवा. शनिवारी गरजू लोकांना भोजनदान करा. उपाय, शनिवारी गरजू लोकांना भोजनदान करा. मी साप्ताहिक राशी तसेच वार्षिक वार्षिक राशी भविष्य देखील हा व्हिडिओ मी प्रदर्शित केलेला आहे. कुंभ राशीकरिता वीसशे पंचवीस हे कसे राहील ते त्यामध्ये व्यवस्थित वर्णन केलेले आहे. तो व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा, त्यातून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपणा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. धन्यवाद.